संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला. संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला. लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चालण्याला. संपला अंधार. गूढ विश्व हे होते धुक्याने वेढलेले, झाकलेले. विश्व हे होते धुक्याने वेढलेले, झाकलेले. अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. या नवा संगी जपावा, या नवा संगी जपावा, आणता आम्हा मिळावा. संपला अंधार, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला.
बस.
लाग.